सर्व भक्तगणांच्या हृदयस्थ परमेश्वराला या यूट्यूबच्या माध्यमातून मी नमस्कार करतो. आपण धार्मिक सण परंपरा याबद्दल या यूट्यूबच्या माध्यमातून घरच्या घरची घरच्या घरी सोप्या पद्धतीनं पूजा कशी करावी याची माहिती देत असतो. आपण आमच्या पूजाविधी देवी देवता सणव्रत शंका समाधान या यूट्यूब चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, इतरांना याची माहिती द्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जाणतेपणाने किंवा अजाणतेपणाने शिवनामस्मरण घडले, उपवास घडला तरीही उपासकाला त्याची फलप्राप्ती होतं असे शिवरात्रीचे हे व्रत आहे. या शिवरात्री व्रताचे मुहूर्त काय आहे, पूजाविधी कसा करावा याचा मी व्हिडिओ केलेला आहे, आपण तो अवश्यपणे पाहावा. आपण या शिवरात्री व्रताची कथा आज पाहणार आहोत, जी शिवलीलामृत या ग्रंथामध्ये वर्णन केलेली आहे.
कृष्ण पक्षातील चतुर्दशी ही तिथी भगवान शिवास फार प्रिय आहे, तिलाच शिवरात्र असे म्हणतात. तर माघ महिन्यातील शिवरात्रीला महाशिवरात्र असे म्हणतात. या महाशिवरात्रीचे महत्त्व सांगणारी महर्षी व्यास याने सांगितलेली कथा आपण पाहू. विंध्य पर्वताच्या परिसरात राहणाऱ्या एका व्याधाकडून प्राणीमात्राच्या हत्येची अनेक पापे घडली होते. एका महाशिवरात्रीला हा व्याध म्हणजे शिकारी हा नेहमीप्रमाणे शिकार करण्यासाठी निघाला. तेव्हा त्याला अरण्यामध्ये एक सुंदर सुशोभित आणि शृंगारलेले सजवलेले शिवमंदिर दिसलंय. त्या शिवमंदिरामध्ये अनेक भाविक भक्त हे शिवलिंगाची मनोभावे पूजा करत होता, शिवदर्शन घेत होता, शिवनामस्मरणांचा गजर करत होता. पण या शिकाऱ्याला त्याचे काय, उलट शिवलिंग रूप पाषाणाचे पूजन करणारे, हर हर शिव शिव म्हणणारे हे सर्व लोक त्या शिकाऱ्याला वेडे वाटले. त्या लोकांना मूर्ख मानून उपहासाने शिव शिव असे म्हणत तो शिकारी पुढे निघून गेला. त्याने भक्तिभावाने दर्शनही घेतले नाही का अन्य शरणांगत भावनाने साधे शिवनामही घेतले नाही. त्या दिवशी तो शिकारी वनात खूप फिरला, भटक भटक भटकला, पण त्याला काही शिकार मिळाली नाही. उलट त्या दिवशी त्याला श्रम घडले, त्यातच त्याला उपास घडला. संध्याकाळी तो शिकारी तलावाकाठी तेथीलच एका वृक्षावर चढून बसला आणि तो शिकारीची वाट पाहत त्या झाडावर बसला. सहज काहीतरी झाडाखाली बसला. सहज काहीतरी चाळा म्हणून तो त्या वृक्षाची एक एक पाने तोडून खाली टाकू लागला.
तसेच त्या शिवमंदिरामध्ये त्यांना ऐकलेले शिवशिव हे नाम मनोमन तो घेऊ लागला. त्याला माहित नव्हतं, पण तो शिकारी जी बिल्व वृक्षाची पाने तोडून खाली टाकत होता ती पाने नेमकी त्या वृक्षाखाली स्थापन केलेल्या एका शिवलिंगावरती पडत होते. त्या शिकाऱ्याला याबद्दल काही ठाऊक नव्हता. त्याला नकळत नसले तरीही त्याच्या हातून शिवशिव नामस्मरण आणि शिवपूजन त्या दिवशी घडत होत आहे आणि हळूहळू तिकडे त्या त्या पापाचा क्षय होत चाललेला होता. हळूहळू रात्र वाढत गेली. रात्रीच्या पहिल्या प्रहारामध्ये हरिणी पाणी पिण्याच्या निमित्ताने तलावाकाठी आली. तिला पाहतात शिकाऱ्याने तिच्यावर नेम धरून बाण सोडला. तेव्हा अचानकपणे मनुष्य वाणीप्रमाणे ती हरणी म्हणाली, हे व्याधा थांब, बाण सोडू नकोस, मी गर्भवती आहे. या अवस्थेत तू मला बाण मारलास तर तुला माझ्या हत्येबरोबर गर्भहत्येचे पण पाप लागेल. मला जाऊ दे, मी बाळाला जन्म देत आहे आणि सकाळी परत होत आहे. त्या हरणीचे तसे बोलणे ऐकून व्याधाला मोठे नवल वाटले. व्याधाच्या एका जिज्ञासू प्रश्नाचे उत्तर देताना त्या हरणीने आपली पूर्वकथा त्याला सांगितली. आपण आपल्या सख्या आणि दैत्य यांना कुणाच्या शापाने ही मृगयोगिनी प्राप्त झाली आहे आणि या योनीतून त्यांचा उद्धार केव्हा होणार हा वृत्तांत सांगितला. हे ऐकून तो व्याध विचारात पडला. ती हरणी परत येण्याचे वचन देऊन निघून गेली. हातचे शिकार जाऊनही शिकाऱ्याला मात्र फारसे काही वाईट वाटलं नाही, कारण त्याच्या हातून घडणाऱ्या बिल्वपूजनाने आणि नामस्मरणाने त्याची मनोवृत्ती हळूहळू हळूहळू बदलत गेलेली होती. त्याचे मन हिंसेकडून अहिंसेकडे परावृत्त झालेले होते. त्यानंतर आणखी एक प्रकार घडला. एका प्रहराला एक हरणी, एक हरिण, एक हरणी असे तलावापाशी आले. शिकाऱ्याने बाणसज्ज केला की प्रत्येकजण आपापले कर्तव्य पूर्ण करून मृत्यूस सामोरे येण्याचं वचन देऊन निघून गेले. अशीच रात्र सरली, दिशा फटफटीत झाल्या आणि दिल्या वचनाला जागत तो सर्व मृगपरिवार शिकाऱ्यासमोर येऊन उभा राहिला. प्रत्येकजण आपला धर्म पाळत आधी मला मारा, आधी मला मारा असे म्हणू लागला. शिकार समोर सोडून शिकारी हत्या करायला त्याचं मन काही तयार होत नव्हतं. हिंसेची जागा आता दया आणि करुणेनं घेतलेली होती, क्षमेनं घेतलेली होती. त्याने उलट हात जोडून क्षमा मागत त्या सर्व हरणांना जीवदान दिलं आणि त्याच क्षणी आकाशातून एक दिव्य विमान खाली उतरलं. त्या विमानातील शिवगणांनी मृगपरिवारासह त्या व्याधासह सर्वांना शिवलोकास नेलं. तो व्याध आणि तो सारा मृग परिवार आजही आपल्याला तारकाच्या स्वरूपामध्ये आकाशात पाहायला मिळतो आणि त्याला आपण मृग असे प्रकारचं म्हणतो. शिवनामांचे पूजनाने आणि परिवर्तनाचे अशा प्रकारे हे शिवरात्रीचं महत्वाचं अशा प्रकारचं व्रत आहे. भगवान शिवशंकराच्या नित्यस्मरणाने शिवभक्ताचे सदैव कल्याणच होत आहे. त्याला नाना सुखे मोक्ष मुक्ती सुद्धा प्राप्त होते. हे शिवनामस्मरण मग जाणतेपणाने घडो किंवा अजाणतेपणाने घडो, त्याची फलप्राप्ती उपासकाला निश्चितच मिळते. शिवनामा इतकेच शिवदर्शनालाही फार मोठे महत्व आहे. शिवाच्या प्रातःकालच्या दर्शनाने रात्री घडलेली दुपारच्या दर्शनाने पूर्वजन्मीच्या महादोषांची आणि सायन दर्शनाने सप्तजन्मीच्या पापाचा नाश होतो. अशा प्रकारे महादेवाची ही सुंदर अशा प्रकारची कथा आपण आज ऐकलेली आहे. ही कथा आपणास कशी वाटली याबद्दल आपले मत आम्हाला अवश्य सांगा. आम्ही नेहमीच आपले स्वागत करतो. धन्यवाद.